नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये घरातून एका सदस्याचा पत्ता कट होणार आहे, कारण काल बिग बॉसच्या घरामध्ये नॉमिनेशन टास्क पार पडला आहे आणि या टास्क दरम्यान घरातील एकूण 5 सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. यामध्ये सूरज, निक्की तांबोळी, अरबाज पटेल, जान्हवी किल्लेकर आणि वर्षा उसगावकर या सदस्यांचा समावेश आहे. आणि आत्ता समोर आलेले आहेत या आठवड्याचे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड, ज्यामध्ये सर्वात बॉटमला म्हणजेच नंबर 5 वरती आहे अरबाज पटेल. अरबाज पटेल जेव्हाही नॉमिनेट होतो तेव्हा तो सर्वात बॉटमलाच असतो, मात्र तरीही तो या घरामध्ये फक्त कॉन्टेंट देत असल्यामुळे टिकून आहे. त्यानंतर नंबर 4 वरती आहे निक्की तांबोळी, तर नंबर 3 वरती आहेत वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर यांचा घरातील गेम दिसत नाहीये, फक्त त्यांचा चाहता वर्ग मोठा असल्यामुळे त्यांना प्रेक्षक वोट करत आहेत. तर नंबर 2 वरती आहे जान्हवी किल्लेकर. मित्रांनो, जान्हवी आणि वर्षा उसगावकर यांच्यामध्ये जास्त वोटिंगचा डिफरन्स नाहीये, दोघींनाही सेम वोटिंग आहे. मात्र जान्हवीचा गेम या आठवड्यामध्ये चांगला असल्यामुळे तिला प्रेक्षक चांगला प्रतिसाद देत आहेत आणि तिला प्रेक्षक वोट देखील करत आहेत, त्यामुळे जान्हवी 2 नंबरला आहे. तर नंबर 1 वरती राज्य करतोय तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरजला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि बिग बॉसला TRP देखील सूरजमुळेच मिळत आहे, कारण अनेक लोक बिग बॉस फक्त सूरजमुळेच पाहत आहेत. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये वर्षा उसगावकर किंवा जान्हवी यांना वोटिंग जरी जास्त असली तरीही त्या दोघींवरती टांगती तलवार आहे, कारण अरबाज आणि निकी यांना वोटिंग जरी कमी असली तरी ते बिग बॉसला कॉन्टेंट देत आहेत, घरातील सदस्यांना फक्त तेच एक्सपोज करत आहेत, त्यामुळे त्या दोघांना इतक्या लवकर बाहेर काढणं अशक्यच आहे. त्यामुळे मला तरी वाटतंय की वर्षा उसगावकर यांना या आठवड्यामध्ये घराचा निरोप घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोण जाईल या आठवड्यामध्ये घराच्या बाहेर? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.